हा कार्डबोर्डचा खोका बऱ्याच दिवसापासून माझ्याकडे होता. त्याला या दोन दोऱ्या पण चांगल्या भक्कम होत्या. याचं काय करावं काय करावं यात मला सुचलं याचं लहान पक्ष्यांसाठीचं घरटं किंवा बर्ड हाऊस बनवूयात. नमस्कार, मी दीप्ती जोशी. स्वागत आहे तुमचं Dip's Art Passionच्या या नव्या ब्लॉगमध्ये. 2 दिवसांपूर्वी आपण प्लॅस्टिकच्या बाटलीपासून ठिबकणारं वॉटर फीडर बनवलं होतं. आज घरटं बनवूयात. हा साधारण 4.5 बाय 5 इंचाचा खोका आहे. त्याला अडकवण्यासाठी या दोन दोऱ्या पण आहेत. आता चिमण्या, बुलबुल, मुनिया, दयाळ, छोटा सनबर्ड अशी ही पक्षी मंडळी अशा कृत्रिम बर्ड हाऊसमध्ये हमखास घरटी बनवतात. हे पक्षी जेव्हा कापूस, काड्या, सुतळीचे धागे गोळा करून त्यांचं घरटं बनवतात तेव्हा त्यांची ये-जा, त्यांचे कष्ट, त्यांची चिकाटी आणि आपल्या पिल्लांना अटमोस्ट कम्फर्ट देण्याचा त्यांचा प्रयत्न हे सर्व अक्षरशः पाहत राहण्यासारखं असतं. आता बोलता बोलता मी इथे हा खोका अजून भक्कम करतेय. चारी बाजूला हा मास्किंग टेप आपण लावून घेतोय, म्हणजे कुठूनही हा खोका सुटणार नाही. सगळ्याच बाजूंनी आपण हे मास्किंग टेप लावून हा खोका अगदी भक्कम करून घेतला आहे. मास्किंग टेपमुळे सगळ्याच बाजू सील झाल्यासारख्या झाल्या आहेत, त्याच्यामुळे खोका कुठूनही सैल पडणार नाही. पाहू शकता, सगळीकडून आपण मास्किंग टेप लावून घेतलेला आहे. आता खोक्याचा जो बॉटम आहे तिथेही आपण मास्किंग टेप लावून ती पण बाजू चांगली सील करून घेऊयात.
पाहू शकता, आपला हा खोका मास्किंग टेप सगळीकडून लावून तयार आहे. आता या खोक्याला साधारण 1.5 ते 2 इंच व्यासाचं छोटं गोलाकार होल पाडायचं आहे. 1.5 ते 2 इंच व्यासापेक्षा हे होल मोठं नसावं. आता हे केलेलं होल थोडं रफ आहे, ते पिल्लांना किंवा पक्ष्यांना टोचू नये म्हणून त्यालाही आपण मास्किंग टेप लावून घेत आहोत. इथे तुम्ही मास्किंग टेपऐवजी एखादं कापडही चिकटवू शकता, जेणेकरून ही बाजू थोडी जास्त मऊ होईल आणि ती पिल्लांना किंवा पक्ष्यांना टोचणार नाही. पाहू शकता, मास्किंग टेप लावून आपण त्या होलची रफ बाजू अगदी स्मूथ करून घेतली आहे. आता या लहान पक्ष्यांना आपल्या घरट्याचं काम करण्यासाठी किंवा पिल्लांना भरवण्यासाठी एखादी काडी इथे या होलच्या खाली बरोबर लावायची आहे. मी इथेही पेन्सिल लावली आहे. यावर हे पक्षी बसू शकतात, पण ही काडी अगदी एक पक्षी एका वेळेस बसू शकेल एवढीच असावी. ही पेन्सिल चिकटवायला मी फेविकॉल लावती आहे आणि अजून ती व्यवस्थित चिकटवावी म्हणून तिला मी ब्राऊन टेप लावून घेणार आहे.
ब्राऊन टेप लावल्याने ती पेन्सिल इकडे तिकडे हलणार नाही आणि व्यवस्थित फेविकॉलनी जागच्या जागी चिकटून राहील. आता पाहू शकता आपण या खोक्याला सगळीकडून मास्किंग टेप लावून घेतला आहे, होल पाडलं आहे आणि अडकवायला आपल्याला दोरी पण आहे. आता हे घरटं तयार आहे. आपण यावर अजून काहीही डेकोरेशन वगैरे करणार नाहीये, कारण पक्ष्यांना हवी असते फक्त त्यांच्या पिल्लांची सुरक्षितता. आता हे घरटं आपण जिथे जास्त ऊन किंवा पाऊस लागणार नाही, पण पक्ष्यांना जिथून हा खोका पटकन दिसेल अशा जागी लावणार आहोत. पाहू शकता इथे आपण घरटं लावलं आहे. याच जागी पूर्वी एक मातीचा कंदील होता, त्यात बुलबुलांनी घरटं केलं होतं. आता तिथेच मी हा खोका अडकवला आहे. पाहूयात आता या खोकेवजा घरट्यात हे लहान पक्षी कधी येत आहेत ते. तर अशा प्रकारे मी एका ढोबळ पद्धतीने हे बर्ड हाऊस कसं करायचं हे आजच्या व्लॉगमध्ये सांगितलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे ही अशी खोकी असतील तर अशा प्रकारे बनवून ती बाल्कनीत किंवा गच्चीवर सुरक्षित जागी टांगून ठेवू शकता. मुलांच्या सुट्टीत त्यांच्या मित्रमंडळींना जमवून त्यांनाही एक ॲक्टिव्हिटी म्हणून करायला देऊ शकता. ट्रिकलिंग वॉटर फीडरच्या व्लॉगची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देती आहे, नक्की पहा. भेटूयात लवकरच अशाच recycledcraft, होम डेकॉर किंवा एखाद्या पारंपरिक पदार्थाच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.